नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. तब्बल 25 वर्ष मस्जिद शेजारीच विराजमान होत आहेत गणपती बाप्पा. काय आहे खासियत पारे गावातील एकता ग्रुपची, पहा सविस्तर. गणेशोत्सव सर्व जाती धर्मांना जोडून समाजाला एकसंध करतो. याचे अनेक एकतेचे उदाहरण आपण पाहतच असतो. याच पार्श्वभूमीवर तब्बल 25 वर्ष सामाजिक एकोप्याची ही परंपरा सांगोला तालुक्यातील पारे गावातील सर्वच गणेश मंडळांनी कायमस्वरूपी जपली आहे. विशेषतः याराणा एकता बहुउद्देशीय संस्था संचलित एकता सार्वजनिक गणेश मंडळाची ही परंपरा थोडी वेगळीच आहे. गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पवित्र मस्जिद शेजारी गणपती बसवण्याचं हे 25वं वर्ष आहे. हिंदू व मुस्लिम समाजातील कार्यकर्ते एकत्रित येतात, तेथे गुण्या गोविंदाने गणपती उत्सव साजरा करतात. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून पारेच्या गणेश उत्सवाकडे पाहिलं जातं. विशेषतः गेल्या 25 वर्षापासून सामाजिक नेते व CBS news मराठीचे मुख्य संपादक चांद भैया शेख यांच्याकडे या मंडळाचं अध्यक्षपद असून यंदा ते बदलण्यात आलंय. सामाजिक एकतेची परंपरा कायम ठेवण्यासाठी चांद भैया शेख यांचे सुपुत्र मुस्तफा शेख यांच्याकडे सोपवण्यात आलंय. नवीन पिढीला एकत्रपणेचे महत्त्व समजण्यासाठी हे महत्त्वाचे पाऊल असल्याचं दिसून येत आहे. एकता ग्रुपमध्ये सर्व जाती धर्मांचे तरुण एकत्रपणे तब्बल 25 वर्षापासून गणरायाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याची परंपरा अद्यापही सुरू आहे. विशेषतः पारेगावचे माजी सरपंच संतोष पाटील व पत्रकार चांदभैया शेख यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 25 वर्षापूर्वी या गणेश मंडळाची स्थापना करण्यात आली होती. आतापर्यंत सामाजिक बांधिलकी जपत विविध माध्यमातून समाजाच्या उन्नतीसाठीचे कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतात. कोणत्याही प्रकारचा विनाकारण खर्च या ठिकाणी केला जात नाही. आतापर्यंत या मंडळाला अनेक वेळा प्रशासनाकडून गौरवण्यात आलंय. प्रदीप राऊत, विवेकानंद टेकाळे, बंडू गायकवाड, जितेंद्र माने, दीपक पाटील, समाधान गंगणे, सचिन साळुंके, अल्लाउद्दीन शेख, ज्येष्ठ नेते तानाजी गायकवाड, संताजी गायकवाड, धनाजी गायकवाड यांच्या सहकार्यातून गणेश उत्सव साजरा होत असतो. मुख्य म्हणजे मशिदीच्या बाजूला श्रींची प्रतिस्थापना केलेल्या या गणेश उत्सवातील गणेश मूर्ती ते सत्यनारायणाच्या महापूजेसहित 7 दिवसांचा गणेशोत्सवातील सर्व खर्च एकता ग्रुपचे सदस्य उत्सुकपणे करीत आहेत. धार्मिक सहिष्णुतेचे दर्शन घडवित आहेत. हा गणेशोत्सव हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी दोन्ही समाजाला मार्गदर्शक ठरत आहे. विशेषतः प्रथम दिवशीच आरतीचा मान मुस्तफा शेख यांना देण्यात आला होता. विशेषतः या गणेशोत्सवातील दररोजच्या दोन वेळच्या श्रींच्या आरतीसाठी गावातील हिंदूंच्या बरोबरीने मुस्लिम बांधव सहभागी होत आहेत. हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन घडवणारी ही परंपरा आजही कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. हिंदू मुस्लिम बांधवांच्या एकतेच्या परंपरेचे मोठे कौतुक सर्वत्र होत आहे. हे परंपरा अशीच पुढे जाण्यासाठी विविध माध्यमातून सामाजिक कार्य केलं जात आहे. धन्यवाद. प्रतिनिधी शंकर काळे, CBS news Marathi, Sangola.